नमस्कार, आपण पाहत आहोत khandesh Prabhat डिजिटल. jalgaon चे आमदार rajumama भोळे यांच्या वतीने पहिल्यांदाच आमदार सांस्कृतिक महोत्सवाचे आयोजन शहरात करण्यात आले. दरम्यान महोत्सवाचे उद्घाटन ढोल ताशांची पूजा करून आमदार suresh bhole यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर शालेय गटाच्या लेझिम स्पर्धा घेण्यात आल्या. सामाजिक क्षेत्रात राजकारण करत असताना सांस्कृतिक जोड महत्त्वाची आहे. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळवण्यासाठी अशा कार्यक्रमातून त्यांना संधी मिळणार असल्याचे आमदार rajumama भोळे यांनी बोलताना सांगितलं.
सामाजिक क्षेत्रात राजकारण करत असताना संस्कृत सुद्धा हे फार जोड राजकीय संदर्भात जोडली गेलेली आहे. आणि मला वाटतं बऱ्याच वेळेला आम्ही आमच्या विद्यार्थ्यांचं जे टॅलेंट असेल अशा कार्यक्रमातून ते टॅलेंट दिसतं, मग ते लेझीम पथक असेल, गायन असेल, वाद्य असेल, या माध्यमातून त्यांना एक चांगलं व्यासपीठ कसं उपलब्ध करता येईल. तसं आमचे दीपक भाऊ परदेशी, विनोद भाऊ ढगे, खरं आम्ही त्यांना म्हटलं तर बहिणाबाई महोत्सवाच्या माध्यमातून आपण करूया, पण त्यांच्या आग्रह खातर मला वाटतं आमदार त्यांनी नाव दिलं. पण आपण सर्व विद्यार्थ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. येणाऱ्या काळामध्ये ज्या ज्या काही विद्यार्थ्यांचे या सांस्कृतिक कार्यक्रमाच्या अडचणी असतील, त्यांना काही साहित्य लागत असेल, त्याच्यासाठी सुद्धा आम्ही 100% मदत करू. पुन्हा आपल्या सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन करतो.
दिनांक 22 ते 25 ऑगस्ट दरम्यान महिला भगिनींसाठी पाककला, रांगोळी, मेहंदी, चित्रकला, भजन, मंगळागौर यासह विविध स्पर्धांचे आयोजन छत्रपती संभाजीराजे नाट्यगृह येथे संपन्न होणार आहे. या महोत्सवात सहभाग नोंदवण्याचे आवाहन आयोजकांतर्फे करण्यात आलंय. hemant Patil, khandesh Prabhat, Jalgaon.
Gandhi तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, jalgaon. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.